आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची. बागलाणचे आमदार दिलीप बोरसे हे आज संपूर्ण तालुकाभरातून जन आशीर्वाद यात्रा काढणार आहेत. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर गत 5 वर्षात केलेल्या विकास कामांचा लेखाजोखा मतदारांसमोर ठेवतानाच मायबाप जनतेनं आशीर्वाद घेण्यासाठी ही यात्रा काढण्यात येणार आहे. आज रविवारी 18 ऑगस्ट रोजी दुपारी 3 वाजता आराध्य दैवत श्रीदेव मामलेदार यशवंतराव महाराजांचे आशीर्वाद घेऊन या यात्रेचा शुभारंभ छत्रपती शिवाजी महाराजांच्या पराक्रमानं पावन झालेल्या किल्ले साल्हेरपासून होणार आहे. या कार्यक्रमासाठी मोठ्या संख्येनं उपस्थित राहावे असं आवाहन करण्यात आलं आहे. आमदार दिलीप बोरसे यांची जन आशीर्वाद यात्रा तालुक्यातील प्रत्येक गाव खेड्यापर्यंत पोहोचणार आहे. या दरम्यान ठिकठिकाणी विविध विकास कामांचं भूमिपूजन व लोकार्पण देखील आयोजित करण्यात आलं आहे. आमदार बोरसे यांनी शासन स्तरावर पाठपुरावा करून गत 5 वर्षाच्या काळात 1992 कोटी रुपयांचा निधी बागलाणसाठी खेचून आणला आहे. या पार्श्वभूमीवर आगामी काळात मायबाप जनतेचे आशीर्वाद कायम राहिल्यास तालुक्याचा सर्वांगीण कायापालट होईल, असेही याबाबत बोलताना आमदार बोरसे यांनी सांगितलंय. आमदार बोरसे या जन आशीर्वाद यात्रेदरम्यान प्रत्येक गावकऱ्यांपर्यंत थेट पोहोचून संवाद साधणार आहेत. आतापर्यंत केलेल्या विकास कामांचा लेखाजोखा मांडणार आहेत. त्यामुळे या जन आशीर्वाद यात्रेच्या शुभारंभप्रसंगी भाजप, शिवसेना शिंदे गट, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट, RPI, रासपच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी आवर्जून उपस्थित राहावे, असं आवाहन भाजपा शहराध्यक्ष नितीन काका सोनवणे यांनी केलंय. याच दरम्यान शहरातील राधाई मंगल कार्यालयात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबाबत कार्यक्रम आयोजित करण्यात आला असून उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस दूरदृश्य प्रणालीद्वारे महिलांशी संवाद साधणार आहेत. या कार्यक्रमात आमदार बोरसे देखील महिलांशी संवाद साधणार असून यावेळी त्यांच्याकडून भव्य मोफत लकी ड्रॉचं देखील आयोजन करण्यात आलं आहे. तरी या कार्यक्रमात बागलाण तालुक्यातील महिला व नागरिकांनी उपस्थित राहावे असं आवाहन करण्यात आलं आहे. बागलाण वृत्तांतासाठी संतोष जाधव.